लोक पक्ष बदलतात, पक्ष फोडतात. पक्षफुटीचं ग्रहण महाराष्ट्राला नवीन नाही. महाराष्ट्रातल्या पक्षफुटीच्या ग्रहणाचे जर शिल्पकार कोण असतील तर ते यशवंतराव चव्हाण असतील. विचारामध्ये गफलत झाली किंवा विचारात भेसळ झाली तर तो माणूस विचारधारेवर जर काम करत नसेल तर त्यांनी कितीही काही करू द्या, काही दिवसात काही क्षणाने तो उद्ध्वस्त झालेला असतो. शिवसेना फुटली काय, राष्ट्रवादी फुटली काय, स्वार्थासाठी नेत्यांनी जसं एखाद्याचं घर स्थलांतर होतं, एखाद्याचा दुकान स्थलांतर होतं, पण एखाद्याने जर विचार स्थलांतरित केले, विचार बदलले, विचारामध्ये ज्यांचे पक्ष फोडले, ज्यांच्या घरावर दरोडा पडला, कार्यकर्ते पळवले, आमदार खासदार पळवले, त्या उद्धव ठाकरेंच्या मनाला, sharad pawar आंच्या मनाला कधी स्पर्श केलाय का कोणी? विचारलं का त्यांना की तुम्हाला काय वाटतं तुमच्या आत्ताची? कुठलाही व्यक्ती असू द्या, राजकीय पक्ष असू द्या किंवा सामाजिक संघटना, त्यांना विचारांची गरज असते. विचारच माणसाला जिवंत ठेवतात. ज्या पक्षाची उभारणी झालेली असते त्या जर पक्षाला विचारधारा असेल तरच ती विचारधारा टिकते, म्हणून तो पक्ष सुद्धा टिकतो. विचार बदलले तर माणसं बदलतात, माणसं बदलले तर समाज बदलतो. आणि सगळेच जर विचारधारेपासून लांब गेले तर तो ज्या झेंड्याच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम करता, ज्या पक्षाच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम करता, ज्या झेंड्याच्या रक्षणासाठी तुम्ही काम करता, जर तुम्ही विचारधारा सोडली तर त्या झेंड्याचा रंग सुद्धा बदलायला लागतो. आणि साहजिक आहे, निसर्गाचा नियम सुद्धा आहे की आम्ही आमची बदललेली भूमिका आमच्या पराजयाचं, पराभवाचं आणि आत्मपरीक्षणाचं कारण होतं. लोक पक्ष बदलतात, पक्ष फोडतात. पक्षफुटीचं ग्रहण महाराष्ट्राला नवीन नाही. महाराष्ट्रातल्या पक्षफुटीच्या ग्रहणाचे जर शिल्पकार कोण असतील तर ते यशवंतराव चव्हाण असतील. 1978 साली सुद्धा पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांनी काँग्रेस फोडली. महाराष्ट्रामध्ये विचारधारा किती महत्वाची असते. विचारधारेच्या जोरावर बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना बांधली. यशवंतराव चव्हाण ज्या विचारधारेत वाढले होते तो पक्ष त्यांनी फोडण्याचा प्रयत्न केला. आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेच्या अगोदर बाळासाहेब ठाकरे नावाचा माणूस प्रबोधनकार ठाकरेंच्या विचाराने ज्या शिवसेनेची अर्थात ज्या पक्षाची उभारणी झाली त्यांनी त्यांच्या हाती भगवा झेंडा घेतला. विचारधारा बदलत राहते.
तर माणसं बदलतात, विचारधारा एक असेल तर माणसं आयुष्यभर टिकून राहतात. विचारधारेचंच बोलायचं झालं तर विचारधारेवर जे काम करतात आयुष्यभर त्या विचाराशी प्रामाणिक असतात, त्यांच्या जीवावर ते पक्ष संघटन मोठं होतं. पक्षफुटी असेल, कार्यकर्ता फोडाफोडी असेल, नेते पळवणं असेल, ही सध्या महाराष्ट्राला जरी लागलेली कीड असली तरी दिल्लीच्या आशीर्वादाने काही गोष्टी घडतात, राज्याच्या नेत्यांच्या स्वार्थासाठी काही गोष्टी घडतात आणि जे महाराष्ट्रात घडतंय ती फार वेगळं असतं. पक्षफुटीबद्दल, गद्दारीबद्दल महाराष्ट्रात गद्दार करणाऱ्यांची संख्या जास्त झाली. म्हणजे महाराष्ट्रात सध्या दोन विभाग झालेत. एक सत्तेसाठी गद्दारी करणारा वर्ग, विचारांशी गद्दारी करणारा वर्ग, नेत्याशी, कार्यकर्त्यांशी आणि मतदारसंघाशी गद्दारी करणारा वर्ग वेगळा, आणि दुसऱ्या बाजूला मात्र निष्ठावंतांच्या जीवावर पक्ष उभारणी करणारा, विचारांवर चालणारा, कार्यकर्त्यांना सांभाळणारा आणि त्यांची जपणूक करणारा, वाढणारा, संघटन वाढवणारा आणि सगळ्यात महत्त्वाचं कार्यकर्त्याला केंद्रबिंदू समजून काम करणारा. आता अशी दोन्हीही प्रवाह सध्या महाराष्ट्रात दिसत आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचा गद्दार या शब्दाला चिटकलेल्या सगळ्या गोष्टी या विचाराशी किती निगडीत आहेत यावर एक साध्या भाषेत मला आपल्यासमोर काही गोष्टी मांडायच्या आहेत. म्हणून सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, तुम्ही गद्दार असाल तर परत गद्दारी करणार का? तुम्ही प्रामाणिक असाल तर या महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणार का? आणि प्रामाणिक निष्ठावंत कार्यकर्त्यांचीच उभारणी, त्यांच्यासाठीचे विचार तुम्ही देत राहणार का? आणि तशी या महाराष्ट्राला प्रामाणिक लोकांची आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांची गरज आहे, तर त्यांना कुठल्या चष्म्याने, कुठल्या नजरेने पाहणार, या आणि अशा काही खोल शब्दांवर जाऊन आपण चर्चा करूयात. म्हणून सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हे तुमचं हक्काचं विचारपीठ आहे, हक्काचं चॅनल आहे, तर तुम्ही सबस्क्राईब करावं, शेअर करावं, नोटिफिकेशन ऑन ठेवावं, बेल आयकॉन दाबावं आणि ऑल ठेवावं, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. तुम्ही नोटिफिकेशन जर बंद केलं तर व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार नाही आणि खोटं बोलणारी लोक तुमच्यापर्यंत पोहोचतील. खरं बोलणारा एक तरी माणूस पाहिजे. Santosh Shinde त्या पद्धतीनं महाराष्ट्राचा एक खरा प्रामाणिक पोट तिडकीनं बोलणारा बुलंद आवाज म्हणून कमीत कमी तुम्ही आम्ही संपर्कात राहूया, एवढीच माफक अपेक्षा आहे. सर्वांचं परत एकदा स्वागत. गद्दारीचा शब्द सुरू झाला. 1978ची गद्दारी आज प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या जीवावर कधी कुठं होते, कधी कुठं होत नाही, हे तुम्ही आम्ही पाहतोय.
उद्धव ठाकरेंसोबत eknath shinde साहेबांनी पक्ष फोडला, गद्दारी केली, स्वतंत्र त्यांनी त्यांचा गट स्थापन केला, राज्याच्या सत्तेमध्ये काम करतायत. त्यांच्या पावलावर पाऊल चालून ajit pawarांनी तशीच गद्दारी केली, तसंच पाऊल टाकलं, महाराष्ट्रासोबत त्यांनीही गद्दारी केली, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. तेच ajit pawar Yashwantrao Chavan साहेबांचं नाव घेतात, ते तेच यशवंतराव चव्हाण आहेत ज्यांनी 1978ला काँग्रेस फोडली होती. हा इतिहास आहे. पण ज्यांचे पक्ष फोडले, ज्यांच्या घरावर दरोडा पडला, कार्यकर्ते पळवले, आमदार खासदार पळवले, त्या उद्धव ठाकरेंच्या मनाला, sharad pawarांच्या मनाला कधी स्पर्श केलाय का कोणी? विचारलं का त्यांना की तुम्हाला काय वाटतं, तुमच्या आत्ताची परिस्थिती काय, पक्षाची वाताहत पाहता सगळी लोक तुमच्या सोबत असतील की नाही? दररोज का बातम्या येत आहेत? तुमच्यावर नाराज असलेले, तुमच्या पदाधिकाऱ्यांवर कार्यकर्त्यांवर नाराज असलेले लगेच दुसऱ्या दिवशी किंवा 2 दिवसात सेटिंग लावून पक्षांतर करतात. हे का होत आहे महाराष्ट्रामध्ये? जो राजकीय पक्षांसाठी सुवर्ण काळ असतो, एक राजकीय दिवाळी असते, ते म्हणजे निवडणुका. पदाधिकारी आणि कार्यकर्तेच राहणार नाहीत. ताकदवर कार्यकर्ते 10-10, 20 वर्ष तुमच्यासोबत काम करतात, नंतर ते अचानक गायब होतात. हे का घडतंय? तर हे फक्त स्वार्थासाठी घडतंय आणि हे महाराष्ट्रात घडलेलं आहे. हे खरं तर आपल्यासमोर मांडणं गरजेचं आहे मित्रांनो. पण या सगळ्या गोष्टीवर जर बारीक विचार केला, ज्या राजकीय नेत्यांनी, कुठलाही पक्ष असू द्या, कुठलीही संघटना असू द्या, कुठलीही विचारधारा असू द्या, हे पक्ष संघटन उभंच असतं कशावर? एका आयडिओलॉजीवर. एक थिंक टँक असतो. तो थिंक टँक फक्त विचार देण्याचं, जिवंत ठेवण्याचं आणि विचार लोकांमध्ये पोहोचवण्याचं, हे 2-3 महत्वाच्या गोष्टी असतात. सबस्टिट्यूट त्यांना इतर गोष्टी असतात. संघटन वाढवायचं असेल तर मग काय केलं पाहिजे, तेही विचाराशी निगडीत राहून आणि मग त्यांच्या वेगळ्या वेगळ्या व्यूहरचना लोकांमध्ये आपले विचारधारा, आपला नेता, आपला पक्ष, आपलं संघटन हे जिवंत राहावं यासाठी हा सगळा त्यांचा प्रयत्न असतो. पण एका बाजूला जरी हे तितकंच खरं असलं तरी दुसऱ्या बाजूला ज्यांची घरं फुटलीत, दरोडे पडलेत आणि पक्षफोडीमध्ये ईडी सीबीआय पेक्षा माणसं पळवणारी टोळी हा फार भयानक पार्ट आहे. हे सगळं महाराष्ट्रात तुमच्या नजरेने तुम्ही पाहिलंय, पण याला काहीतरी कुठंतरी उटी लावणं गरजेचं आहे, याला कुठंतरी थांबवणं गरजेचं आहे. जो मुख्य प्रवाह ताकदीनं जिकडे खोबरं आहे तिकडे चांगभलं म्हणत जो पळतोय, जो फिरतोय, त्यांना ब्रेक लावणं आणि तिथं तुमच्या विचारांचं परत मजबूत धरण बांधून तो तुमचा सांडवा तुमच्यासाठी ठेवणं, या सगळ्या गोष्टी म्हणजे माणसानी, माणुसकीने, व्यक्तीनी ह्या सगळ्या व्यक्तिसापेक्ष समजून घ्यायच्या का, याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो हा मी मुद्दा घेतला. शेवटी जाता जाता एवढंच सांगेल, शिवसेना फुटली काय, राष्ट्रवादी फुटली काय, स्वार्थासाठी नेत्यांनी जसं एखाद्याचं घर स्थलांतर होतं, एखाद्याचं दुकान स्थलांतर होतं, पण एखाद्याने जर विचार स्थलांतरित केले, विचार बदलले, विचारामध्ये गफलत झाली किंवा विचारात भेसळ झाली, तर तो माणूस विचारधारेवर जर काम करत नसेल तर त्याने कितीही काही करू द्या, काही दिवसात काही क्षणाने तो उद्ध्वस्त झालेला असतो. आता प्रश्न फक्त तिथंच आहे, प्रश्न फक्त हाच आहे की विचारधारेवर जर तुम्ही काम करणार नसाल तर तुम्ही अविचारी होणार का, व्याभिचारी होणार का? विचारांशी गद्दारी करणार आहात, केली आहे किंवा करणार असाल तर जो पक्ष, जो जो नेता विचारधारेवर काम करत नाही तो चिरकाल टिकू शकत नाही, तो क्षणिक सुख अनुभवू शकतो. शेवटी विचारच राहतात. आज ज्या महापुरुषांची, समाज सुधारकांची भारताचा इतिहास उकरून जर काढला तर आयडिओलॉजीवरच सगळी लोक जोडलेली आहेत, जिवंत आहेत, संघटन आहे किंवा त्यांचा कारभार सुरू आहे फक्त विचारांमुळे. ज्याला विचार नाही तो आयुष्यात काहीही करू शकतो, म्हणजे करू शकत नाही, तो करू शकतो असं त्याचा कॉन्फिडन्सच नसतो. जो विचार विकतो किंवा ज्याला स्वाभिमान विकण्याची सवय तो विचारांचा नसतो. मला असं वाटतं माझ्या या चर्चेतून तुम्ही कुठल्या पक्षाचं, कुठल्या संघटनेचं, कुठल्या व्यक्तीचं, कुठल्या समाजाचं काम करताय याच्यापेक्षा तुम्ही कुठल्या विचारधारेशी बांधलेला आहात तो विचार महत्वाचा आहे, तो विचार अपेक्षित आहे. म्हणून मी आपल्यासमोर हा वेगळा विषय मांडला. विचार जिवंत ठेवायचे असेल तर समाज जिवंत राहू शकतो. विचार जिवंत असतील तुमच्या जगण्याला अर्थ आहे, अन्यथा तुमचे जर विचारच सक्षम नसतील, विचार तकलादू असतील, स्वार्थी असतील, कपटी आणि घाणेरड्या मानसिकतेचे असतील, तुम्ही काहीही करू शकत नाही. पण तुमचे विचार, स्वभाव आणि शब्द जर निर्मळ असतील, तुमची काम करण्याची पद्धत जर प्रामाणिक असेल तर तुमच्या विचारधारेवर प्रेम करून तुमच्याकडून एका पैशाचीही अपेक्षा न करता हजारो लोक तुमच्या पाठीशी असतील फक्त विचारधारेमुळं. विचार नसतील तर तुमचं काहीही खरं नाही. एवढंच मला सांगायचं आहे. विचार महत्वाचे आहेत, विचार जपा आणि विचारानेच काम करा. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद. पण लक्षात ठेवा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायची, आता शेअर केली पाहिजे आणि चॅनल सबस्क्राईब करायचं. तुम्हाला कळलं, इतरांना पण कळलं पाहिजे. धन्यवाद.